श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे लग्नानंतर बदललेली मुलगी. ती आरशासमोर उभी होती. हिरव्या रंगाची महागडी साडी, गळ्यात हिऱ्याचा हार, कानात झुमके, चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि डोळ्यात एक वेगळाच भाव, अभिमानाचा. आरशात दिसणारी ती मुलगी तिला स्वतःलाच ओळखीची वाटत नव्हती. ती अनु होती, पण तरीही वेगळी. कधीकाळी साध्या सलवारमध्ये, केसात फुलं माळून आईच्या मागे स्वयंपाकघरात फिरणारी अनु आता या थाटामाटाच्या घराची सून बनली होती. पण या सगळ्या बदलांसोबत काहीतरी हरवत होतं, हे तिला अजून जाणवत नव्हतं. अनुचं माहेर शहराच्या कडेला असलेल्या एका छोट्याशा वस्तीमध्ये होतं. दोन खोल्यांचं घर, समोर तुळशी वृंदावन आणि "अनु, कुठे आहेस?" दारातून कायम येणारी आईची हाक. वडील रमेश पाटील, खाजगी ऑफिसमध्ये साधी नोकरी करणारे. पगार मर्यादित, पण प्रामाणिक. आई सुलोचना, घर सांभाळणारी, संसारात रमलेली, मुलीवर जीव ओवाळून टाकणारी. अनु एकुलती एक मुलगी होती. आई-वडिलांचं संपूर्ण विश्व. तिला फार मोठ्या अपेक्षा नव्हत्या. साधं शिक्षण, साधी स्वप्नं आणि साधं आयुष्य हेच तिचं समाधान होतं. आईला मदत करणं, वडिलांसोबत संध्याकाळी गच्चीत बसून गप्पा मारणं, हे सगळं तिला खूप प्रिय होतं. आई नेहमी म्हणायची, "अनु, पैसा कमी असेल, पण आपली माणसं श्रीमंत असली पाहिजेत." तेव्हा अनु हसायची. तिला त्या वाक्याचा अर्थ समजायचा, पण पूर्णपणे नाही. एका दिवशी अचानक रमेशरावांकडे एक स्थळ आलं. मोठ्या शहरातला उद्योगपती, अलिशान बंगला, नावाजलेलं घराणं. सुलोचनाबाई म्हणाल्या, "आपल्या अनुकरता हे जास्त मोठं नाही का?" तिने काळजीने विचारलं. रमेशराव काही बोलले नाहीत. त्यांच्या मनात आनंद आणि भीती दोन्ही होतं. अनु पहिल्यांदा त्या बंगल्यात गेली तेव्हा तिचे डोळे दिपून गेले. मोठं गेट, हिरवळीचं लॉन, महागड्या गाड्या आणि आत तर स्वप्नातलं जग. त्या घरातल्या लोकांचं बोलणं, राहणं, कपडे सगळंच वेगळं होतं. आणि पहिल्यांदाच अनुच्या मनात एक विचार चमकून गेला, आपण इथे बसलो तर?
लग्न थाटामाटात झालं. सुलोचना प्रत्येक विधी करताना डोळे पुसत होती. रमेशराव मुलीला निरोप देताना स्वतःला सावरत होते. अनु मात्र त्या क्षणी भावनांपेक्षा भविष्याच्या स्वप्नात जास्त गुंतलेली होती. ती जेव्हा सासरी निघाली, तेव्हा मागे वळून पाहिलं. आई उंबरठ्यावर उभी होती. डोळ्यात पाणी, ओठांवर हसू. अनुच्या मनात क्षणभर काहीतरी हललं. पण ते क्षणभराचं. कार पुढे सरकली आणि तिचं आयुष्यही. सासरी पोहोचल्यावर अनुचं स्वागत एखाद्या राणीप्रमाणे झालं. सासू सौम्य पण कडक, सासरे प्रतिष्ठेचा अभिमान बाळगणारे, नवरा यशस्वी, आत्मविश्वासी. सगळं काही परिपूर्ण वाटत होतं. पहिल्या काही दिवसात अनुने आईला फोन केला, व्हिडिओ कॉल केला, घरी काय चाललंय विचारलं. पण हळूहळू फोन कमी झाले, गप्पा लहान झाल्या आणि भेटी तर दूरच राहिल्या. नवीन कपडे, नवीन लोक, नवीन जग. अनु आता पार्ट्यांना जात होती. इंग्रजी शब्द वापरायला लागली होती. साधेपणा मागे पडत चालला होता. आईचा फोन आला की ती म्हणायची, "आता मी खूप बिझी आहे, नंतर बोलते." माहेरी गेल्यावर तिला त्या छोट्या घरात कोंडल्यासारखं वाटू लागलं. आईच्या साध्या साड्या, वडिलांचे जुने चप्पल, हे सगळं तिला खटकू लागलं. एकदा आई सासरी आली, साध्या साडीमध्ये, हातात डबा घेऊन. अनुने तिला ड्रॉइंग रूममध्ये बसवलं. पण त्या उबदारपणाऐवजी औपचारिकपणा होता. आईच्या डोळ्यात ते लगेच उतरलं. परत जाताना आईने काहीच तक्रार केली नाही. पण त्या रात्री रमेशरावांनी पाहिलं, सुलोचना रडत आहे. "ती बदलली," एवढंच ती म्हणाली. त्या रात्री अनु झोपायच्या आधी पुन्हा आरशात पाहत होती. ती सुंदर दिसत होती, श्रीमंत दिसत होती. पण अचानक तिला आईचा तो चेहरा आठवला. क्षणभर तिने नजर खाली घातली. पण लगेच स्वतःला समजावलं, हे सगळं नॉर्मल आहे. लग्नानंतर मुली बदलतातच. तिला काय माहीत होतं, हा बदलच पुढे तिच्या आयुष्याची सगळ्यात मोठी परीक्षा ठरणार आहे. अनु सकाळी उशिरा उठली. खिडकीतून येणारा प्रकाश थेट तिच्या चेहऱ्यावर पडत होता. खोलीत एसीचा गारवा, बेडशीटचा मऊ स्पर्श आणि बाजूला ठेवलेला मोबाईल नोटिफिकेशनने भरलेला. ती उठून बसली. मोबाईल उचलला. पार्ट्यांचे फोटो, मैत्रिणींचे मेसेज, ब्रँडच्या जाहिराती आणि सगळ्यात खाली आईचा मिस्ड कॉल.
अनुने क्षणभर थांबून स्क्रीनकडे पाहिलं. मग मोबाईल बाजूला ठेवला. "नंतर कॉल करेन," ती स्वतःशीच पुटपुटली. अनुचं आयुष्य आता ठराविक साच्यात बसलं होतं. सकाळी जिम, नंतर ब्रेकफास्ट, दुपारी लंच मीटिंग्स किंवा मैत्रिणींसोबत कॅफे, संध्याकाळी शॉपिंग किंवा पार्टी. सासूसासऱ्यांना हे सगळं मान्य होतं, कारण प्रतिष्ठा राखणं त्यांना महत्त्वाचं वाटायचं. "आपल्या घराची सून अशीच दिसायला हवी," सासू अनेकदा अभिमानाने म्हणायच्या. त्या वाक्याने अनुचा कणा अजून ताठ व्हायचा. आईचा फोन पुन्हा आला. "अनु, तब्येत कशी आहे?" "छान आहे आई, आत्ता थोडी बिझी आहे." आधी ज्या फोन कॉलवर अर्धा तास गप्पा चालायच्या, ते आता 2 मिनिटांत संपत. आईला सांगायला बरंच काही असायचं. घरातलं, शेजाऱ्यांचं, तिच्या मनातलं. पण अनुच्या आवाजातला तोच गारपणा तिला गप्प करायचा. एकदा आई म्हणाली, "या महिन्यात तरी भेटायला येणार आहेस का गं?" अनु उत्तरली, "बघते आई, आत्ता वेळ नाही." फोन ठेवताना आईच्या मनात काहीतरी तुटल्याचा आवाज झाला. काही दिवसांनी अनु माहेरी गेली. तिथे काहीच बदल नव्हता. तोच छोटा हॉल, तोच स्वयंपाकघर आणि आईच्या हातचा तोच साधा वास. पण बदललेली होती अनु. ती घरात शिरताच तिने आजूबाजूला नजर फिरवली. "आई, अजून हेच पडदे?" "हो गं, चालतात ना, अजून चांगले आहेत," आई हसत म्हणाली. अनु बसली, पण अस्वस्थ होती. त्या साधेपणात तिला आता कमीपणा जाणवत होता. शेजारीण येऊन बसली. "तुझी मुलगी आता मोठ्या घराची सून झाली," ती अभिमानाने म्हणाली. अनुच्या चेहऱ्यावर हलकं स्मित उमटलं. आई मात्र खाली पाहत राहिली. दुपारी जेवताना आईने साधी भाजी केली होती. अनु एक घास घेत म्हणाली, "आई, थोडं कमी तेल टाकायचं ना, हेल्थचं बघावं लागतं." आईने काहीच उत्तर दिलं नाही. वडील शांतपणे जेवत होते. त्या एका वाक्याने आईच्या मनात कळ उमटली. ही माझीच मुलगी आहे ना? संध्याकाळी अनु परत निघाली. आईने डब्यात थोडं जेवण बांधून दिलं. अनुने ते घेतलं, पण कारमध्ये बसताच ड्रायव्हरला सांगितलं, "हे बाजूला ठेवा." आई उंबरठ्यावर उभी होती. अनुने मागे वळून पाहिलं नाही. रात्री पार्टी होती. अनु सुंदर दिसत होती. सगळे तिचं कौतुक करत होते. "तू किती ग्रेसफुल आहेस, तुझं आयुष्य किती परफेक्ट आहे," ती हसत होती, पण मन कुठेतरी अडकलेलं होतं. डान्स फ्लोअरवर असतानाच तिच्या मोबाईलवर मेसेज आला, "आई, आज घर खूप शांत वाटतंय." अनुने स्क्रीन लॉक केली. हळूहळू अनुच्या बोलण्यात बदल आला. "आपल्या लेव्हलचे लोकं, आपल्या सर्कलमध्ये, हे आम्हाला शोभत नाही." ती नकळत तुलना करू लागली. माहेर आणि सासर, गरीब आणि श्रीमंत. आणि प्रत्येक वेळी तिचा निर्णय एकाच बाजूने झुकायचा. एक दिवस रमेशरावांनी स्वतः फोन केला, "अनु, आई थोडी उदास असते सध्या." अनुने उत्तर दिलं, "बाबा, आता हे सगळं नॉर्मल आहे. तुम्हीही समजून घ्या." फोन ठेवल्यावर रमेशराव खूप वेळ शांत बसून राहिले. त्यांना कळून चुकलं होतं, मुलगी दूर चालली आहे. त्या रात्री अनु पुन्हा आरशासमोर उभी होती. तीच श्रीमंत साडी, तोच आत्मविश्वास. पण आज डोळ्यांत थोडी अस्वस्थता होती. तिला आईचा चेहरा आठवला. उंबरठ्यावर उभी, न बोलता. क्षणभर तिला वाटलं, आपण खूप बदललो का? पण लगेच तिच्या मनात दुसरा आवाज आला, हे सगळं यशाचं लक्षण आहे. ती आवाजावरच विश्वास ठेवून झोपायला गेली. पण तिला माहीत नव्हतं, ज्या श्रीमंतीचा अभिमान तिला आज उंचावत होता, तीच उद्या तिला एकटी पाडणार होती. आणि तेव्हा तिच्या आजूबाजूला उभं राहणारं कोण असेल, हे ठरायचं अजून बाकी होतं. तो दिवस नेहमीसारखाच सुरू झाला होता. अनु सकाळी कॉफीचा घोट घेत मोबाईल स्क्रोल करत होती. बाहेर ऊन चमकत होतं. घरात शांतता होती. तीच श्रीमंतीची शांतता. तेवढ्यात दरवाजाबाहेर जोरात पावलांचा आवाज झाला. नवरा अमोल खोलीत आला. त्याच्या चेहऱ्यावरचा तो भाव अनुने कधीच पाहिला नव्हता. आत्मविश्वास हरवलेला, डोळ्यांत थकवा आणि ओठांवर दडपलेली घबराट. "अनु, आपण बोलूया," तो म्हणाला. त्या शब्दात एक वेगळीच धडधड होती. अनुने मोबाईल खाली ठेवला. "काय झालं?" "बिझनेस. मोठं नुकसान झालं आहे." अनु हसली. "अमोल, हे सगळं होतंच. तुम्ही एवढं टेन्शन का घेता?" पण अमोलच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं. "नुकसान मोठं आहे अनु, खूप मोठं." त्या वाक्याने खोलीत शांतता पसरली. पुढचे काही दिवस धावपळीत गेले. वकील, चार्टर्ड अकाउंटंट, बँका हे शब्द आता अनुच्या आयुष्यात शिरले होते. घरातली हवा बदलली होती. हसणं कमी झालं होतं.
फोन कॉल्स कुजबुजून घेतले जायचे. पार्ट्या बंद झाल्या. मैत्रिणींचे मेसेज कमी झाले. अनु अजूनही समजून घ्यायला तयार नव्हती. हे सगळं तात्पुरतं आहे, ती स्वतःला सांगत राहिली. सासूचं वागणं बदलायला लागलं. आधी अभिमानाने बोलणाऱ्या त्या स्त्रीच्या आवाजात आता थंडपणा आला होता. "आपल्याला खर्च आवरावा लागेल," त्या म्हणाल्या. "आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे." अनुला पहिल्यांदाच जाणवलं, इथे प्रेमापेक्षा प्रतिष्ठा मोठी आहे. सासरे तर अधिकच शांत झाले होते. त्यांच्या शांततेत दोषारोप लपलेले होते. अनुने मैत्रिणींना फोन केले. "या ना भेटायला," ती म्हणाली. एकाने कारण दिलं, "आज नाही जमणार." दुसरीने फोनच उचलला नाही. तीच मंडळी, जी कालपर्यंत तिच्या पार्ट्यांमध्ये हसत होती, आज अचानक व्यस्त झाली होती. अनुच्या छातीत कळ आली. घर मोठं होतं, पण पोकळ वाटत होतं. एसी चालू असायचा, पण मन गोठलेलं. अनु खोलीत एकटी बसून राहू लागली. आरसा तिच्यासमोर होता, पण आज तिला तो आरसा टोचत होता. हीच ती श्रीमंती का? एका संध्याकाळी अमोल घरी लवकर आला. त्याचा चेहरा फिक्कट होता. "अनु, सगळं संपलं." "काय?" "बँकेने अकाउंट फ्रीज केलीत. प्रॉपर्टीवर नोटीस आली आहे." अनु खुर्चीत बसून राहिली. तिला काहीच ऐकू येत नव्हतं. तो बंगला, ते वैभव, ते नाव, सगळं वाळूसारखं निसटत होतं. त्या रात्री घरात मोठा वाद झाला. सासू म्हणाल्या, "आता आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. वेगळं राहणंच योग्य. सगळे अमोलवर दोष देत आहेत." अनु चकित झाली. "वेगळं?" "हो, परिस्थिती सुधारल्यावर बघू." तो निर्णय होता, पण त्यात माया नव्हती. सासरच्या लोकांनी स्वतःचा बचाव आधी केला. अनु आणि अमोल एका वेगळ्या घरात राहायला गेले. छोट्या फ्लॅटमध्ये. त्या फ्लॅटमध्ये ना मोठा हॉल होता, ना नोकरचाकर. अनु स्वतः चहा करायला लागली. पहिल्यांदा तिने स्वयंपाकघरात उभी राहून खोल श्वास घेतला. हे सगळं ओळखीचं आहे, पण किती दूर गेलो होतो आपण? रात्री अमोल थकून झोपून गेला. अनु मात्र जागीच होती. तिने मोबाईल उघडला. संपर्क यादीतली नावं स्क्रोल होत होती. सगळ्यात खाली आई. तिने बोट थांबवलं. डोळ्यात पाणी तरळलं. तिला आठवलं, आईचा साधा आवाज, वडिलांचा शांत आधार, ते छोटंसं घर. ती किती दूर गेली होती. अनुने कॉल केला. दोन रिंग.
आईचा आवाज आला, "अनू." त्या एका शब्दात इतकी माया होती की अनुचा बांध फुटला. "आई," एवढंच बोलू शकली. दुसऱ्या टोकाला शांतता होती. मग आई म्हणाली, "बोल गं, मी ऐकते." त्या रात्री अनु खूप रडली. पण त्या अश्रूंमध्ये एक वेगळी जाणीव होती. जिथे पैसा अपुरा पडतो, तिथे नाती उभी राहतात. आणि ज्या नात्यांना तिने दूर ढकललं होतं, तीच आज तिला सावरायला पुढे येणार होती. अनुच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मोबाईल कानाशी धरून ती जमिनीवर बसली होती. समोर छोटासा फ्लॅट, रिकामी भिंत आणि मनात गर्दी करून आलेल्या आठवणी. "आई." त्या एका शब्दात तिचं सगळं अपयश, पश्चात्ताप, वेदना सामावलेल्या होत्या. दुसऱ्या टोकाला सुलोचना काही क्षण गप्प होती. मग ती म्हणाली, "रडू नकोस बाळ. काय झालं?" अनु बोलू शकत नव्हती. तोंड उघडलं की हुंदके फुटत होते. आईने शांत आवाजात सांगितलं, "आधी श्वास घे. सगळं सांग. आई आहे मी." अनुने सगळं सांगितलं. श्रीमंती, बदल, अहंकार, दुरावा आणि आता आलेलं संकट. ती बोलत होती आणि प्रत्येक वाक्यासोबत तिचं मनाचं ओझं थोडं हलकं होत होतं. आई मध्येच थांबवत नव्हती. ती फक्त ऐकत होती. सगळं संपल्यावर अनु घाबरत म्हणाली, "आई, मी खूप चुकले ना?" त्या प्रश्नात लहानपणीची अनु होती. चूक केल्यावर आईकडे धाव घेणारी. आई म्हणाली, "चूक झाली बाळ. पण माणूस म्हणून तू अजूनही माझीच मुलगी आहेस." त्या वाक्याने अनु पुन्हा कोसळली. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल उठला तेव्हा अनु तयार बसली होती. "आपण माहेरी जाऊया," ती म्हणाली. अमोल काही क्षण शांत राहिला. त्याच्या चेहऱ्यावर लाज होती, भीती होती. "तुला चालेल का?" त्याने विचारलं. अनु हलकेच हसली. "तेच एक घर आहे जिथे आपल्याला न विचारता स्वीकारतील." गाडी वस्तीच्या रस्त्यावर वळली तेव्हा अनुच्या छातीत धडधड वाढली. तोच रस्ता, तेच घर, तोच उंबरठा. दार उघडलं. सुलोचना उभी होती. क्षणभर कुणीच काही बोललं नाही. अनुने पुढे येऊन आईला मिठी मारली. खूप घट्ट.
जणू ती मिठी मागच्या सगळ्या चुका पुसून टाकत होती. आईने तिच्या पाठीवरून हात फिरवला. "घर आहे हे. उशीर झाला तरी दार बंद होत नाहीत." रमेशराव कोपऱ्यात उभे होते. अनु त्यांच्या जवळ गेली. "बाबा." ते काहीच बोलले नाहीत. फक्त तिच्या डोक्यावर हात ठेवला. त्या स्पर्शात तिला जे समाधान मिळालं, ते तिला कधीच श्रीमंतीत मिळालं नव्हतं. आईने चहा केला. साधा, साखर कमी, दूध जास्त नाही. अनुने घोट घेतला. तिला अचानक आठवलं, हाच चहा मी एकेकाळी नाक मुरडून पाहिला होता. आज मात्र त्यात तिला माया लागली. काही दिवस झाले. अनु आईसोबत स्वयंपाकघरात उभी राहू लागली. भाजी चिरताना तिचे डोळे पाणवायचे. आई काहीच विचारायची नाही. तिला माहीत होतं, मुलगी आतून स्वतःशी झगडते आहे. एकदा अनु म्हणाली, "आई, मला माफ करशील का?" आईने हसून उत्तर दिलं, "आई माफी देत नाही बाळ, आई स्वीकारते." अमोललाही या घरात वेगळीच शांती मिळत होती. तो रमेशरावांसोबत बसून बोलू लागला. "पैसा येतो, जातो," रमेशराव म्हणाले, "पण माणूस उरला पाहिजे." त्या वाक्याने अमोलच्या डोळ्यात पाणी आलं. काही दिवसांनी अमोलला कंपनीत नोकरी मिळाली. पगार कमी होता, पण अनु पहिल्यांदाच समाधानी होती. "आपण सुरुवातीपासून सगळं उभं करू," ती म्हणाली. आई-वडील दोघेही तिच्या पाठीशी उभे होते. एका संध्याकाळी अनु आरशासमोर उभी होती. ना महागडी साडी, ना हिरे. साधा ड्रेस, मोकळे केस. पण आज तिला स्वतःचं प्रतिबिंब आवडलं. कारण आज ती स्वतःला ओळखत होती. एक दिवस आई म्हणाली, "अनु, श्रीमंतीनं माणूस मोठा होत नाही. माणूस मोठा झाला की श्रीमंती छोटी वाटते." अनु शांतपणे ऐकत राहिली. त्या वाक्याने तिचं आयुष्य बदलून टाकलं. काही महिन्यांनी सासरकडून फोन आला. परिस्थिती सुधारली होती. परत यायचं आमंत्रण होतं. अनुने फोन ठेवला. आईकडे पाहिलं. "आई, मी जाईन. पण बदलून नाही, स्वतःला विसरून नाही." आई हसली. अनु परत उभी राहिली. यावेळी पैशावर नाही, स्टेटसवर नाही, तर नात्यांवर.
ती बदलली होती. हो, पण संकटाने तिला शिकवलं, श्रीमंती तात्पुरती असते, नात्याची श्रीमंती कायमची. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.